नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुम्ही म्हणत असाल, तुम्ही विचार करत असाल की आज काय बरं हातात लाटणं घेतलं आहे, <laughs> कोणाला मारायला वगैरे नाही हो. तर एक छानपैकी तुम्हाला सगळ्यांच्या घरी असतातच, दोन लाटणी असतातच, किंवा नसेल तर अगदी 25-30 रुपयामध्ये सहज मिळण्यासारखं आहे. कारण औषधं वगैरे घेण्यापेक्षा लाटण्याचा उपयोग करा, खूप छान अगदी त्याचे रिझल्ट्स मिळतात. सोपं, सरळ आणि साधा उपचार आहे. तर आपल्या शरीरात तुम्हाला माहिती आहे की इथे आपलं हृदय असतं. मी आता तुम्हाला सांगितलं समजा की आपल्या शरीरात दोन हृदय आहेत, तर तुम्ही एकदम <laughs> आश्चर्यचकित व्हाल आणि म्हणाल की काय बाबा ह्या मॅडम काहीतरी खोटं सांगतात. तर आता मी सांगते तुम्हाला की आपलं हृदय तर इथे स्थित असतं, पण आपलं दुसरं हृदय म्हणजे आपल्या ह्या पायाच्या ज्या पिंढऱ्या आहेत हे आपलं दुसरं हृदय आहे. आपल्या हृदयाचं काम काय असतं तर सगळ्या रक्त शुद्ध करायचं आणि सगळ्या शरीराला पोचवायचं. तसंच आणि ते शुद्ध झालेलं रक्त आपलं सगळं खालती पायाकडे जातं. पण हे जे पिंढऱ्यांचे जे स्नायू असतात ते इतकं महत्त्वाचं कार्य करतात. आपल्या ज्या ह्या पिंढऱ्या आहेत की नाही, ह्या पिंढऱ्यांचे जे स्नायू आहेत ते आपल्या शरीरात इकडे खालती गेलेले जे रक्त आहे ते वरती परत हृदयाकडे नेण्यासाठी खूप काम करतात. खूप त्यांच्यावर उलटं जास्त जबाबदारी असते, कारण वरतून खालती हा गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे, पण जेव्हा खालून वर जेव्हा रक्त ढकलायला लागतं तेव्हा या आपल्या ज्या या पिंढऱ्यांच्या स्नायू आहेत, पिंढऱ्यांचे जे स्नायू आहेत त्यांना खूप कष्ट पडतात. आणि मग बऱ्याच जणांचे तुम्ही म्हणत असाल की पिंढऱ्या दुखतात, माझे पाय दुखतात, तर जेव्हा आपल्या ह्याच्यावर ताण पडतो, व्यवस्थित रक्तपुरवठा होत नाही, तेव्हा आपल्या पायाच्या या पिंढऱ्या म्हणजे पिंढऱ्यांचे स्नायू दुखतात. तुम्ही असे जरा हलून बघायचे बघा, आपल्या पिंढऱ्यात ना अशा हलतात बघा, अशा हलतात. तर जेव्हा एखाद्याच्या ना खूप हे करून हालचाल न केल्यामुळे बऱ्याच जणांच्या पिंढरे ते कडक झालेले असतात. तर थोडंसं सुरुवातीला आपलं तेलाच्या खोबरेल तेल घ्या आणि त्यांनी मसाज करून या पिंढऱ्या अशा थोड्या सैल करून घ्या. आणि त्याच्या पुढचा मात्र तुम्हाला उपाय सांगते की आपलं हे लाटणं असतं हे अतिशय बहु म्हणतात उपयोगी आहे आणि हे अगदी 25-30 रुपयामध्ये साधं मिळतं, तुम्ही घेऊन या. अगदी म्हणजे सोपा आणि सरळ उपाय आहे. तर ह्या लाटण्याने काय करायचं, तर आपल्याकडे आता पूर्वीच्या काळी पद्धत होती की नातवंड असायचे, ते आपल्या आजी आजोबांचे पाय चेपून द्यायचे, पायावर उभे राहायचे आणि असे चक्क तुडवायचे म्हटलं तरी चालेल, असे नाचायचे पायावर, आणि त्यामुळे रक्ताभिसरण परत छान व्हायचं. आजकाल आता काळ बदललेला आहे.
तो विषय आपल्याला वेगळा आहे. तर आपण आपल्या हातात जे काय असेल ते आपण आपल्या हातात आपलं आरोग्य ठेवायचं, दुसऱ्यावर काही आपल्याला अवलंबून राहायचं नाही आहे. त्यामुळे छानपैकी लाटण्याचा वापर करायचा आणि आपण आपलं आरोग्य सुधारायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते बा, हे आपण पाय हा असा ठेवा, गुडघ्यात वाकून ठेवा आणि हे लाटणं आहे की नाही हे असं गोल फिरवा. इथे दिसतंय तुम्हाला, हे पहा मी असं गोल फिरवते, चक्क आपण खालून वर, वरून खाली, खालून वर, वरून खाली असं हे लाटणं फिरवा. बघा, एक सकाळी 10-12 वेळा एका पायाला, संध्याकाळी पण सकाळ संध्याकाळ करा बरं का, असं बसल्या बसल्या आणि खालतीच बसलं पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही वरती बसा, खुर्चीवर बसा आणि अगदी असं TV बघता बघता जरी तुम्ही केलं, हे पहा हे लाटणे की नाही, हे TV बघता बघता तुमच्या ह्या पिंढऱ्यांच्या ह्याच्यावर फिरवत राहिल्या स्नायूंवर, तर बऱ्यापैकी तुमचे जे पाय आहे ते दुखायचे थांबतील, कंबर दुखायची थांबेल. कारण रक्तपुरवठा जर झाला नाही वरच्या भागाला शरीराच्या तर नक्की ते सगळे अवयव दुखतात. तर या लाटण्याचा उपयोग अगदी असा छान करा, पिंढऱ्यांवर मेन हां, आणि तळपायावर. हे एक लाटणं खरं सांगू का, हे वेगळंच ठेवायचं, स्वयंपाकातलं वापरूच नका. हां, तळपायाला सुद्धा असा हे बा तळपाय असं दिसतंय तुम्हाला. माझ्याकडे ना खरं सांगू असं खूप कॅमेऱ्यांचे सेट नाही की तुम्हाला, पण तुमच्या लक्षात असेल की बघा हां, की हे मी तळपायावर सुद्धा असं फिरवते आहे. हे माझं मी अगदी 30 रुपयाला आणलेलं हे आहे बरं का लाटणं आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटेल हे मी वेगळं ठेवलेलं आहे. आणि इथे पण हा आपल्या तळपायातला हा जो असतो की नाही कर, इथे पण असं लाटून फिरवा, कारण इथून आपला हा हे सगळे जे ना मेरुदंडाचे पॉईंट्स असतात, त्यामुळे इथे पण असं लाटणं फिरवा. त्याच्यामुळे तुमची जी मान पाठ कंबर जी दुखते की नाही ती थांबेल. हे पहा असं दोन्ही पायाला करायचं. हां, हे पहा पाय उचला, एकावर एक ठेवा आणि वरती बसलं तर आणखीन सोपं पडेल. हे पहा असं मी पायावर फिरवते आणि जिथे हा वक्राकार आहे की नाही, या वक्राकाराच्या तिथे तुम्ही असं थोडंसं थोडा दाब, आपल्याला कळतं की किती दाब आपण सहन करू शकतो, तर हे असं फिरवा. हां, तर हे पहा दिसलं तुम्हाला. तर असं सकाळ संध्याकाळ करा, TV बघताना करा. अगदी तुमचे मांडीचे स्नायू दुखत असेल तर तिथे पण अलगद फिरवा, जेणेकरून ह्या अलगद फिरवण्यामुळे तुमच्या जे रक्तवाहिन्या असतील त्या मोकळ्या होतील. तुमचे जे आखडलेले, पूर्वी बघा आपली मान अवघडली तर आपली आजी वगैरे असं इथे मलम बिलम लावून असं लाटणं फिरवायची, तर असं सुद्धा तुम्हाला शक्य असेल तर असं हातावर फिरवा, जेणेकरून तुमचे जे स्नायू आहेत किंवा रक्तवाहिन्या आहेत या दुखायच्या थांबतील. आणि हे करून बघा, खूप काय अगदी खर्चिक उपाय सांगितला असं नाही, कारण प्रत्येकाकडे लाटणं असतंच असतं. त्यामुळे आणि समजा लाटणं नसेल तर नातवंडांच्या टिपऱ्या असतात की नाही त्या घ्या, आणि एक आपल्या बेडच्या बाजूलाच ठेवा. TV बघता बघता करा. आपल्या हातात आपले ठेवायचे साधनं म्हणजे पटकन समोर दिसेल असं ठेवा बरं का. म्हणजे काय होतं, आता आपण कपाटात ठेवलं की परत उठायचा कंटाळा करतो, परत त्याचा वापर करायचा कंटाळा करतो. तर हे असं नजरेला अगदी तुम्ही सोफ्यावर म्हणजे TV बघत सोफ्यावर बसला त्याच्या बाजूला ठेवा, म्हणजे बघता बघता आपल्याला असं करायचं आहे हे लक्षात येईल. तर मला वाटतं तुम्हाला हा माझा उपाय नक्की आवडला असेल, नक्की करून बघा, कारण मला तरी ह्याच्याने खूप फरक पडतो. मेन पिंढऱ्यांचे स्नायू हां, याच्यासाठी हा अगदी लाटण्याचा हे जे लाटणं आहे त्याचा उपाय अतिशय फायदेशीर आहे. करून बघा आणि मला सांगा तुम्हाला काय फरक पडला ते. मला वाटतं व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कॉमेंट्समध्ये लिहा आणि तुम्ही तुमचे पाय दुखत असेल तर काय करता ह्याच्यासाठी पण सांगा. म्हणजे आपले बाकीचे तर उपचार असतातच की आपण गरम पाण्यामध्ये वगैरे बुडवतो, पण हे जे हे सांगितलं आहे मी आता लाटण्याचा, की जेणेकरून हा जो आपला रक्ताचा पुरवठा आहे हा हृदयाच्या बाजूने होतो आणि आपल्याला जे हृदयावर जे प्रेशर येतं ते कमी होतं आणि हे दोन्ही एकमेकांना पूरक, हृदयासारखं पिंढऱ्यांचे स्नायू आणि हृदयाचे स्नायू एकमेकांना पूरक असं काम करत असतात. नक्की तुम्हाला मला वाटतं व्हिडिओ आवडेल, करून बघा, मला सांगा कमेंट्समध्ये आणि लाईक शेअर नक्की करा तुमच्या नातेवाईकांना, कारण काय माहिती आहे का, हे सोपे उपाय आहे, विना पैशाचे उपाय आहे, त्यामुळे करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.